पोट आणि वजन कमी करण्यासाठी रात्रीच्या जेवणानंतर आपण दररोज शतपावले करतोय. पोट आणि वजन कमी करण्यासाठी लगेच झोपायचं नसतंय, त्याच्यासाठी आपण शतपावले करतोय. टायमर लावतो आणि त्याच्याबरोबर आहाराबद्दल ही सगळी माहिती सांगतो. 10 मिनिटाचा टायमर लावलं आहे. नवीन लोकांसाठी पहिल्यांदा सूचना म्हणजे माहिती की हा दररोज आपण video बनवत असतो आणि ह्याच्यामुळं लगेच वजन कमी होतं किंवा पोट कमी होतं असं नसतं. ह्याच्या अगोदरची video बघा. आपल्या लाईफस्टाईल सवय बदलायची चालू आहेत. fat का वाढते, वजन का वाढतं, ह्याचं कारणं पण मी सांगत असतोय. नाहीतर नवीन लोकांना एकदम असं काय वाटेल की जेवणानंतर जेवल्यावर पोट आणि वजन कमी कसं काय होतं. आपण जेवण झालं की लगेच एका ठिकाणी खुर्चीत किंवा बेडवर किंवा कोचवर बसतो किंवा लगेच झोपून जातो. तर त्याच्यामुळं शरीरात हालचाली न झाल्यामुळं fat एका ठिकाणी स्टोअर होते आणि जास्त करून पोटाकडेच स्टोअर होते आणि त्याचं काय होतं मग आपलं वजन वाढत जातं आहे, पोट वाढत जातं आहे, लक्षात येत नाही. पोट एका दिवसात वाढत नाही, पण ते हळूहळू हळू साचत साचत कधी वाढत गेलं हे लक्षात येत नाही. आणि मग आपल्याला ज्यावेळेस त्रास चालू होतात किंवा आपण ओबडधोबड दिसतो, कोणीतरी आपल्याला आजूबाजूचे लोक नावं ठेवतात, त्यावेळेस कळतं की आपण मर्यादा ओलांडलेली आहे आपल्या पोटाची आणि आपल्या वजनाची. तर हे होऊ नये म्हणून आपण लाईफस्टाईल चेंज करायला लागलो आहे हळूहळू. कोणतंही मोठं औषध किंवा मोठ्या मशिनरी किंवा काही लागत नाही. फक्त काय आहे तर आपण एक पाऊल उचलण्याची, आपण व्यायामाच्या सवय लावून घेण्याची ही सुरुवात केली आपण. आणि ही सुरुवात अतिशय महत्त्वाची आहे. ह्याला दुसरा कोणीही माणूस करू शकत नाही, ह्याला स्वतःचं स्वतःलाच करावं लागतं. वजन वाढतंय म्हणून उपाशी राहणं हे पण चुकीचं आहे. उपाशी राहू नका. तुम्हाला भूक लागते, 100% शरीराची रिक्वायरमेंट आहे, ओळखा, जेवण द्या. पण काय द्यायचं, कधी द्यायचं, केव्हा द्यायचं हे कळालं पाहिजे. भूक असताना <clears throat> काही पण खाणं म्हणजे चुकीचं आहे. तुम्ही घरातलं खावा, घरातलं healthy आहे. त्याच्याबरोबर फक्त बॅलन्स काय करायचं आहे, कार्बोहायड्रेट्स. थोडंसं 2-4 शब्द इकडं तिकडं सायन्समधले येतात, समजून घ्या. आता हळूहळू इतके दिवस आपण ऐकतो, लक्षात येऊन जाईल आपल्याला. म्हणजे भाकरी, भात, चपाती ह्याच्याबरोबर फक्त प्रोटीन पाहिजे. मग प्रोटीन म्हणजे काय, फक्त सप्लिमेंटरी का? नव्हे. भाकरी, चपाती, भात हे ज्यावेळेस असतं त्याच्यासोबत जर आपण नॉनव्हेज खात असाल तर, शब्द ऐका, नॉनव्हेज खात असाल तर अंडी, चिकन, मासं हे पाहिजे त्याच्यासोबत. आता ह्याच्यासोबत रस्सा कमी पाहिजे, मसाला कमी पाहिजे, तेलकट नसल्यास जमा पाहिजे. इथं उलटं होतं आपलं. आपण ज्यावेळेस चिकन करतो किंवा अंडी करतो किंवा मासं, तर एकच माशाचा 1-2 पीस खातो पण रस्सा भरपूर पितो. मग त्या चटणी, आपली चटणी कशी असते, तेलात कांदा पोहेपर्यंत आपल्या घरगुती चटणी असतात, का तर जास्त दिवस टिकते पण म्हणून. आणि अशी चमचमीत झणझणीत चटणी असतात आपल्या. पण त्यातलं आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो, भाजी, आमटी किंवा कालवण म्हणा, लयच ग्रामीण भागात असेल तर कोरड्याच म्हणतो आपण. प्रत्येकाच्या भाषेच्या ह्याच्यावर जाऊ नका, त्यातली भावना ओळखा की भाजी आमटी कालवण, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये त्याचं इतकं ते नको असतं fat, कार्बन, कॅलरीज वाढतं. प्रोटीन कशात आहे? चिकनमध्ये, माशामध्ये आणि अंड्यामध्ये. पण आपण काय वाढवलं त्याच्यात? तुम्ही प्रक्रिया जास्त करत गेला की ती शरीरावर पण डबल चुकीच्या प्रक्रिया करतं. अंडी पिवळी म्हणजे पिवळे जास्त खायचं नाही, डील काढून थोडक्यात पिवळा भाग काढून टाकायचा आहे, जास्त खायचं नाही. दिवसभरात जर आपण एखादं दुसरं चालेल, एखादं ठीक आहे, हा बॅलन्स करायचा आहे. आता भात, भाकरी, चपाती खाऊ नका म्हटलं का मी? नाही, खावा म्हटलंय, पण त्याच्याबरोबर हे पाहिजे. आता जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांनी, शाकाहारी लोकांनी सर्व प्रकारचे कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी ह्या कोणत्याही तुम्ही घेऊ शकता, ते सेमच, कमीत कमी चटणी, कमीत कमी मसाला, कमीत कमी तेल. प्रक्रिया जेवढ्या कमी करणार तेवढा रिझल्ट तुम्हाला चांगला येणार. भाजी आमटीमध्ये हाच प्रॉब्लेम होतोय, आपण जास्त प्रक्रिया करत बसतोय. बरं, असं नाही की तात्पुरतं वेट लॉससाठी तुम्ही आळणीच खात बसू नका, करा पण प्रमाणात. आणि हे ज्यावेळेस खातो त्याच्याबरोबर आपल्याला कॅलरीज बर्न करायच्या आहेत, म्हणजे काय, सातत्यानं हालचाली पाहिजेत, हलक्या हलक्या हालचाली पाहिजेत. ते पण सांगतो. सो आधी अगोदर सांगतो की शाकाहारी यांनी घेतल्यानंतर ह्याच्यासोबत मात्र सॅलड पाहिजे. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी काळजी घ्या, त्याच्यासोबत 100% सलाड पाहिजे. काकडी असेल, टोमॅटो असेल, बीट असेल, गाजर असेल. काही लोकांना काकडीचा त्रास असू शकतो, ओळखायला शिका तुमच्या बॉडीत. हे 100, 500, 1000 लोकात एखाद्याला काकडीचा प्रॉब्लेम असू शकतो, पण ते तुम्हाला ओळखलं पाहिजे, तुम्हाला ओळखता आला पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं, काकडी खाल्ल्यामुळं पण पोटात गॅस होतात बरं का, काही हजारात एखादा म्हणतो, त्यामुळं अपवाद आहे हे. 100% लोकांनी लगेच येऊन कुठेतरी त्याला पुरावा द्या, त्याला पुरावा द्या, हे नको. काहींना कोरड पडते काकडीमुळं, काहींना म्हणतोय, सर्वांना नाही, हे थोडं ओळखायचं. हे आहारात पाहिजे आहे. पण हे आहारात सकाळी एकदम संध्याकाळी दोनदा खाऊन चालणार नाही आपल्याला. 4 वेळा अशा सिस्टम करा की त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये 15 ते 20 ग्रॅम एका ह्याच्यात किमान प्रोटीन आलं पाहिजे. किमान म्हणतोय हा, जर 20-20 ग्राम 4 वेळा प्रोटीन खाल्लं, 80 ग्रॅम झालं, लेवल तिथंच पूर्ण होते ते. एका किलोला 1 ग्रॅम प्रोटीन प्रत्येकाला लागतं. मग आपली स्त्री असू द्यात किंवा आपले पुरुष असू द्यात, प्रत्येकाला एका किलोला वजन जर तुमचं 80 किलो वजन असेल तर 80 ग्रॅम प्रोटीन दररोज खायलाच पाहिजे. मी नाही सांगत, WHOच्या अनुसार सांगतोय, ठीक आहे, जे काही वाचनातलं असतं ते सांगतोय. हे पण परिणाम कधी कधी काही वर्ष गेले की कमी जास्त होतात. कधी कधी 0.8 ग्रॅम सांगतं, कधी कधी 1 ग्रॅम सांगतं. सर्वसामान्य 1 ग्रॅम पकडा.
प्रोटीनला एवढं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये प्रोटीन जर आपण नॉनव्हेजमधून खात असाल तर ते पचवण्याची ताकद पाहिजे आणि ते त्याच्यामध्ये फायबर नसल्यामुळं पोट साफ होत नसतं नॉनव्हेजमुळं आणि मग त्याच्यामुळं उष्णता तयार होते. त्याच्यामुळं पोट साफ न झाल्यामुळं तुम्हाला भगेंद्र, मूळव्याध ह्याचे पण प्रॉब्लेम तयार होतात. मग आपण दोष देतो त्यानं मला उष्णता झाली ह्याच्यामुळं. खायची इच्छा असते, खायची इच्छा काय असते आपली, फक्त रस्सा, त्यातली ग्रेव्ही, हे आपलं पीस खायचे आहेत. म्हणून मी काय सांगतो प्रत्येक वेळेला, त्याच्याबरोबर तुम्हाला फायबर पाहिजे, फायबर पाहिजे म्हणजे पाहिजे. कन्फ्यूज व्हायचं नाही, काय नाही. फायबर म्हणजे काय, तंतुमय पालेभाज्या ज्यातनं तंतुमय तयार होतात, त्या ज्यूस करून नाही प्यायच्या, त्या चावून चावून खायच्या. नाहीतर नंतर परत तुम्ही प्रक्रिया करत बसला की त्याचा रिझल्ट म्हणावा असा येत नाही. ठीक आहे. आणि हळूहळू तुमच्या व्यायामाच्या सवयी वाढवूया. परत दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर मी पाणी सांगत असतोय, म्हणजे काय 8 ते 10 ग्लासाची लेवल लावा दिवसभरात. असं नको की एकदमच तुम्ही अर्धा लिटर 1 लिटर पेताय, दिवसभरात पाणी कव्हर कराय, हे चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे. थोड्या थोड्या वेळाने एक तासभर झाला, एखादा 1.5 ग्लास एक ग्लास पिऊ शकता. तुम्हाला तुमचं शेड्यूल बघून तुम्हाला ठरवता आलं पाहिजे की मी काय करू शकतो, मला काय करायला पाहिजे, मला कशा पद्धतीने पाणी प्यायला पाहिजे. आणि जास्त कन्फ्यूज व्हायचं नाही, जेवणानंतर पाणी पिऊ का नको, जेवणाच्या अगोदर पिऊ का नको, ह्या सगळ्या ह्याच्यात का नाही आपल्याला कळणं झालं की आपण काय करायचं का नाही. थोडं शरीराचं ऐकूया. मग बऱ्याच मग लय जेवढं तुम्हाला प्रत्येकजण वेगवेगळं सांगतोय, तुम्ही काचेच्या ह्याच्यातनं पिऊ नका, सॉरी प्लॅस्टिकमधून पिऊ नका, त्याच्यात पिऊ नका, जर्मनी तांब्यात पिऊ नका, स्टीलमध्ये नको, हे करू नका, तांब्याचंच घ्या. आता सगळीकडे कुठं आणायचं प्रत्येकाला तांब्या? तुम्हाला कळायला पाहिजे, माहीत पाहिजे की आपणाला माझी तहान भागवा आत्ता आता, नाहीतर तुम्ही अट्टहास करत बसला की मला ह्या चुचून प्यायचं आहे, तर असं करू नका. काळजी घ्या, भांड्यातूनच, आपल्या घरच्या भांड्यातूनच पाणी पिण्याचा प्रयत्न करा. आणि ही माहिती अशी तुम्हाला कोण देणार सांगतो, अशी मी अशी नाही ह्याच्यातून प्या त्याच्यातून प्या, की ज्याला व्यावसायिकरित्या प्रेझेंटेशन करायचं आहे तो माणूस तुम्हाला सांगणार तुम्ही याच्यातून नाही याच्यातून प्यायला पाहिजे, त्याच्यातून नाही त्याच्यातून. मी सरळ सांगतोय, सर्वसामान्य जसं आहे तसं ॲक्सेप्ट करा आणि चला व्यायामाला सुरुवात करा, लाईफस्टाईल चेंज करा, ते पचवण्याची ताकद ठेवा. आपल्या सगळ्यात काय झाले, हालचाली अतिशय कमी झाल्यात, न होत म्हणजे नसल्याच जमा. समजा इथून आपल्याला कुठं जर दुकानात जायचं असेल तर आपण गाडी घेऊन जातो, चालणं थांबलंय. मग तुम्ही तुमचं तुम्ही ओळखा की मला काय काय ॲक्टिव्हिटी करायची. मग मी लगेच म्हणणार ना तुम्हाला की जिनावर खाली करत बसा. जबरदस्तीनं नव्याचे 9 दिवस होतात, ते नको आहे आपल्याला. आपण सहज आठवण करत करत हा video तुम्ही सगळ्यांना सांगतो, संपूर्ण कुटुंबासोबत बघायचा, संपूर्ण कुटुंबासोबत शतपावली करा, कुटुंबाला पण एकत्र घ्या. तुमच्यामुळं तुमच्या कुटुंबाचं पण आरोग्य जपायचं आहे आपल्याला. ह्यात काय कोणता साईड इफेक्ट आहे का, ह्यात काय मी तुम्हाला असं वेगळं, बरं मी पण चालत बसतोय, मी तुम्हाला म्हटलं का माझं ऐका, नाही मी चालतो ना, मग चला. तुमचा फुकट वेळ माझ्यासोबत घालवायचा नाही. शतपावली करताना पण मी माझे बऱ्यापैकी एका दुसरा video माहितीचा नाही तर मी स्वतः करून दाखवतो, ते करा म्हणतोय. मी नुसतं तोंडानं सांगणार ह्या 5 स्टेप करा, ह्या 8 करा, ह्या 20 करा, असं video असतो का माझा लयसा? नाही, मी दाखवतोय. ज्यावेळेस हां ज्यांना ॲडव्हान्स आहे त्यांनी एवढ्या एवढ्यात हे करू शकता असं सांगतो. आपला 10 मिनिटाचा शतपावल्यांचा टायमर संपलेला आहे. काळजी घ्यायची आहे, काळजी करायची नाही. आणि व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करा. तुम्ही एक पाऊल टाका, बाकीची पावले कशी टाकायची मी सांगतो. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.